कुटुंबियांसह त्यांनी मोठे आरोप केलेले आहेत तुमच्यावर राज्य सरकारवर प्रामुख्यानं मुख्यमंत्र्या त्याच्यावर उद्धव ठाकरे सहकुटुंब त्यांचा लवटांगड दौरा अर्जव दौरा मार पडा मला मुख्यमंत्री करा मला मुख्यमंत्री करा असा कटोरा घेऊन ते आले होते पण मला वाटतं काँग्रेसने त्यांना हुसकावून लावलेलं ला आहे दिल्लीत त्यांना कुणीही भाव दिला नाही खालील लोटांगण असा संजय राऊत यांनी केलेला हा दौरा होता संजय राऊत यांनी स्वतःचं राजकीय महत्त्व वाढवण्याकरता आणि उद्धव ठाकरे यांना मी नाचवू शकतो मी बोलेल तेव्हा ते दिल्लीत तीन दिवसही राहू शकतात मुलाचा वाढदिवस असताना सुद्धा दिल्लीमध्ये हॉटेलमध्ये न राहता ते माझ्या घरात राहतात आणि स्वतःचं राजकीय वजन वाढवण्याकरता हा दौरा कदाचित त्यांनी अरेंज केला असावा आणि राजकीय फायद्याचं त्यांना काही झाला नाही परंतु ह्या ना निवडणुका आहेत आणि निवडणुकीमध्ये फंडाची गरज असते आणि कदाचित हा फंड गोळ्या करण्याकरता हा दौरा झालेला आहे असं मला वाटतं दक्षिण आफ्रिकेतील अब्जावधीचा रॅड रॅड घोटाळा करणारे गुप्ता बंधू यांच्यापैकी एक गुप्ता बंधू यांची भेट घडवून आणण्याकरता कदाचित हा दौरा त्या ठिकाणी अरेंज केला गेला असावा मुंबईत राज्य सरकार आहे कळेल की कोण येऊन भेटलं की ज्याने करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे असे गुप्ता बंधू एकतीस जुलैमध्ये त्यांच्या काही लोकांची जामीनावर सुटका झालेली आहे आणि सात तारखेला दुपारीच्या सुमारास या मुक्ता बंधूंची संजय राऊत यांनी भेट घडवून आणलेली दिसते या दिल्ली या ठिकाणी आणि कदाचित त्याच्यासाठीच या दौऱ्याचं अरेंज केला गेला असावा नियोजित दौरा असावा शरद पवार साहेबांनी लिहून ठेवलंय की उद्धव ठाकरे यांना राजकारणातील काही ना कळत नाही असं त्यांनी लिहून ठेवलं त्याच्या आत्मचरित्राबद्दल आणि संजय राऊत यांचा हा प्लॅन असावा की आपल्या राष्ट्रवादीतील मित्राला किंवा मित्राच्या आप्तसोकियांना मुख्यमंत्री करण्याकरता उद्धव ठाकरे आणि पूर्ण फॅमिलीला अडकवायचं आणि आपल्या मित्राचा किंवा स्वतःचा रस्ता मोकळा करायचा याकरता ह्या सगळ्या दौऱ्याचं नियोजन केलं असेल ठाकरे फॅमिली आणि गुप्ता बंधू यांची भेट झाली की नाही आपण त्यांना विचारावं सात तारखेला दुपारी आणि याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे कशासाठी ही भेट झाली की जो माणूस करोडो रुपयाच्या भ्रष्टाचारामध्ये चार एका देशाला ज्यांनी फसवलेलं आहे की ज्याच्या लुकआउट नोटीस निघाली होती या देशामध्ये अनेक ठिकाणी अनेक राज्य आणि अशा माणसाची भेट संजय राऊत यांच्या घरी सात तारखेला झाले की नाही याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं कदाचित कदाचित त्यांच्या घरातली सीसीटीव्ही बंद केली असतील रोडवरचे सीसीटीव्ही टी व्ही पाहावेत किंवा बंधूंचे फोन तपासावे आणि त्यातून ह्या गोष्टी कळतील काय झालं नाही इलेक्शन फंड आणि या सगळ्या गोष्टींकरता या सगळ्याचा हा नियोजन होतं का याची मी जाहीरपणे त्यांना आव्हान करतोय करता <hans <bugs> <hans> तो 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 की अशा पद्धतीकरता या दौऱ्याचं नियोजन होतं का हे त्यांनी खुलासा आहे असा करावा नाही त्यांची काय हिस्ट्री आहे गुप्ता बंधू तुम्ही म्हटले की भ्रष्टाचार वगैरे केलेला आहे त्यांनी पण तुम्हाला तुमच्याकडे काय माहिती आहे नेमकी त्यांचा बॅकग्राऊंड त्यांचं काय आहे तुम्ही गुगलला जरी गेलात किंवा लंगूरला गेलात गुप्ता बंधू म्हटलं की पण असं पूर्ण नाव काय होत पूर्णपणे तुम्हाला त्याची तुम्हाला त्यांची अजय गुप्ता राजेश गुप्ता की ज्यांनी माजी राष्ट्राध्यक्ष जेकब झुमा यांच्याशी जवळीक साधून दक्षिण आफ्रिकेमध्ये अब्जावधी रँडचा घोटाळा केलेला आहे जेकब झुमा दोन हजार अठरामध्ये अध्यक्षपदावरनं पायउत्तार झाल्यानंतर हे तिघे आणि त्यांचे कुटुंबीय दुबईला पळून गेले होते तेथे अटक झाले होते या ठिकाणी त्याच्यावरती आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून डेहराडून येथे सुद्धा गुन्हा दाखल आहे उत्तर प्रदेशातल्या सहानपूरचे त्या आधी ते बिझनेस करायचे अनेक ठिकाणी अनेक खात्यांमध्ये खाणकाम असेल हवाई जवान असेल त्या ठिकाणी त्यांच्यावरती त्या उद्योगांमध्ये विस्तार करताना प्रचंड असा भ्रष्टाचार केलेला आहे आणि अशा पद्धतीचे आरोप तुम्ही माहिती काढा दक्षिण आफ्रिकेमध्ये केलेला हा घोटाळा आहे आणि त्याच्यामध्ये ते पळून गेले होते अनेक ठिकाणी तुम्ही तुम्ही त्याची माहिती काढा तुम्हाला तुम्हाला त्यांची माहिती मिळेल केंद्र सरकार आहे राज्यप्रदेश सरकार आहे अशा व्यक्तीला आठवणार अशा व्यक्तींना माझं प्रथम अटक करणं जामिनावर म्हणून चुकलेलं आहे परंतु एक राजकीय नेता जो दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतोय आणि दिल्लीत येऊन दिल्लीत येऊन अशा व्यक्तीशी एका राज्यसभेच्या खासदारांच्या घरी बैठक होते तर त्या बैठकी प्रयोजन काय त्या राजकीय नेत्यांनी प्रथम जाहीर करावं त्याचा खुलासा करावा आपण दुसऱ्यावर दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतो आणि आपण दिल्लीमध्ये येऊन अशा पद्धतीने जर अशा भ्रष्टाचारी लोकांच्या स्कॅममध्ये अडकलेल्या लोकांची आपण बैठका करताय तर या संदर्भात त्या खुलासा करावा तुम्ही लोकांची अतिशय मोठा म्हणजे संशोधनाची आरोप आहे ते अशा प्रकारे